आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा 7 नगराध्यक्ष व 55 नगरसेवक उमेदवारांचे अर्ज अवैध. शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025साठी दिनांक 18 नोव्हेंबर मंगळवार रोजी सर्व नगराध्यक्ष तसेच नगरसेवक इच्छुक उमेदवारांची अर्ज छाननी प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी नितीन कुमार देवरे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकांत फागणेकर यांच्या निरीक्षणातून पार पडली. सदर अर्ज छाननी प्रक्रियेमध्ये वैध ठरलेल्या अर्जांची संख्या 70 असून अवैध ठरलेले अर्ज 55 आहेत. कारण पक्षाचा फॉर्म भरला परंतु एबी फॉर्मने त्यात एकच सूचक असल्यानं फॉर्म अवैध ठरला. तसेच काहींनी पक्षाचा व अपक्षाचे प्रत्येकी 2-2 फॉर्म भरले, त्यात ज्यांना एबी फॉर्म मिळाला त्यांचा अर्ज एक फॉर्म व वैध आणि एक बाद झाला. त्याचप्रमाणे विविध प्रभागातून एकूण अर्ज 125 नगरसेवक पदासाठी इच्छुकांचे अर्ज दाखल झाले होते. एकूण 15 नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल झालेले होते. त्यात नगरसेवक पदासाठी 70 तसेच नगराध्यक्ष पदासाठी 8 अर्ज हे छाननी दरम्यान वैध ठरलेले आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी नितीन कुमार देवरे यांनी दिली आहे. शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025साठी लोकनियुक्त नगराध्यक्ष 1 व 17 प्रभागातून एकूण 17 नगरसेवक निवडून येणार आहेत. त्यानुसार वैध ठरलेल्या इच्छुकांची जास्त संख्या असल्यानं आता 21 नोव्हेंबरपर्यंत अर्ज माघारीसाठी किती इच्छुक उमेदवार माघारी घेणार व किती उमेदवार हे पक्षाकडून अधिकृत उमेदवारी करणार व किती उमेदवार बंडखोरी करणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
शिंदखेडा नगरपंचायत निवडणूक जी लागलेली आहे, तर त्याच्यामध्ये छाननीसाठी अर्ज आलेले होते. त्याच्यामध्ये छाननी करण्यात आली. एकूण 125 अर्ज हे सदस्य विविध प्रभागामध्ये आलेले होते आणि एकूण 15 अर्ज हे नगराध्यक्ष पदासाठी आलेले होते. छाननी अंती त्याच्यामध्ये 70 अर्ज हे वैध ठरवण्यात आलेले आहेत प्रभाग 1 ते 17मध्ये आणि 8 अर्ज हे नगराध्यक्ष पदासाठी वैध ठरवण्यात आलेले आहेत. आता पुढे 19 ते 21 या कालावधीमध्ये ज्या उमेदवारांना अर्ज मागे घ्यायचा असेल तर त्यांनी 19, 20 आणि 21 हे 3 दिवस नगरपंचायत कार्यालय या ठिकाणी ती आपले अर्ज सादर करायचे आहेत माघारीचे, किंवा प्राधिकृत प्रतिनिधी यांना जर उमेदवाराने लेखी दिलं असेल तर ते सुद्धा ते उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी योग्य ठरणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.